नमस्कार, सगळ्यांचं स्वागत आहे. बॉम्बे हायकोर्टची क्लर्कची तेराशे एकतीस पदं प्लस आपण बघतोय की जवळजवळ साडेतीनशे प्लस वेटिंगची सुद्धा पदं आहेत. त्याच्यामध्ये आपण बघू शकतो की चौदाशे प्लस पदं आपल्याला इथं फक्त क्लार्कची बघायला मिळत आहेत आणि खूप सारे डाऊट्स मुलांना क्लार्कबद्दल आहेत, तर ते मी पटापट पटापट क्लिअर करते. सगळ्यात पहिलं, जर तुमचं जी सी सी सर्टिफिकेट आहे तर तुम्हाला एम एस सी I टीची गरज नाही आहे. जर तुमच्याकडे जी सी सी व्यतिरिक्त कोणतंही टायपिंग सर्टिफिकेट आहे जिथे तुम्हाला चाळीस इंग्लिशची टायपिंग लागते, आणि अजून एक तुमचा डाऊट आहे की तुम्हाला चाळीसची स्पीड नाही पोरांनो, तुम्हाला लागते पन्नास किंवा पंचावन्नची स्पीड, ज्या वेळेला तुम्हाला तिथं चाळीसची स्पीड तुम्ही अटेम्प्ट करू शकता. सो हे एक मुद्दा लक्षात ठेवा. मी तुम्हाला प्रॉपरली इथं प्रत्येक दिवशी रोजच्या रोज मी लेसन देणार आहे तुम्हाला बॅचमध्ये. तुम्हाला रोजचं लेसन जे आहे ते लेसन प्रॅक्टिस करायचं आहे. इंग्लिशचे प्रॉपर मी तुम्हाला प्रॅक्टिस सेट देणार आहे रोजच्या रोज बॅचमध्ये. अभ्यास मी आता तुम्हाला देणार नाहीये, मी अभ्यास करून घेणार आहे. या तत्वावर काम करायचं आपल्याला जिल्हा न्यायालयामध्ये. सो तुम्हाला रोज लेसन मिळतील. तुम्हाला पन्नास पंचावन्नची स्पीड अचीव्ह करायची आहे सगळ्यात पहिले तर. जर तुमच्याकडे जी सी सी आहे, एम एस सी I टीची गरज नाही. जर जी सी सी व्यतिरिक्त अजून काही आहे, लय वेळा सांगते, परत परत सांगते, but M S C I T तुम्हाला इतर कोणत्याही म्हणजे I I T तुम सॉरी I T I असेल किंवा मग कोणतंही कोहिनूर किंवा कोणतंही कमर्शियल टायपिंग सर्टिफिकेट तुमच्याकडे आहे तर मग तुम्हाला M S C I T लागते, फक्त जी सी सी सोबत लागत नाही. हा मुद्दा क्लिअर ठेवा. त्यानंतर तुमची जी पेपरची भाषा असणार आहे तर पेपरची भाषा दोन हजार चोवीस पासून आपण इथं लक्षात घेऊया. आत्ताच एक पेपर झाला दहा ऑगस्ट दोन हजार पंचवीसला बॉम्बे हायकोर्टचा एकशे पंचवीस जागांचा तो पेपर झाला. तर त्या पेपरमध्ये सुद्धा जर तुम्ही पाहिलं तर इंग्लिशला इंग्लिश लँग्वेज, मराठीला मराठी लँग्वेज, जी के साठी तुम्हाला मराठी इंग्लिश बायलँग्वेज, मॅथ्स रिझनिंगला सुद्धा बायलँग्वेज ऑप्शन आहे आणि कम्प्युटर इंग्लिशमध्ये आहे. सो अशी तुमची पूर्णपणे भाषा राहणार आहे. पेपर तुमचा पूर्णपणे ऑफलाईन होणार आहे. नाही इथं टी सी एस आहे, नाही इथं I B P S आहे. इथं बॉम्बे हायकोर्ट स्वतः तुमचा पेपर घेणार आहे, लक्षात घ्या. आणि तिथं बेंच किंवा आपण असं म्हणू शकतो की तुमचा जो इंटरव्ह्यू आहे तर तिथलेच जे काही जज वगैरे आहेत किंवा तिथलेच जे काही वर्किंग लोक आहेत तर तेच तुमचा इंटरव्ह्यू घेणार आहे. सो बऱ्यापैकी सफिस्टिकेटेड इंग्लिश वेमध्ये तुमचा इंटरव्ह्यू घेतला जातो. त्याचंही टेन्शन घ्यायची गरज नाहीये. मी तुमचा प्रॉपरली इंटरव्ह्यूची सुद्धा प्रॅक्टिस करून घेणार आहे. आपण एक बॅच घेऊन येणार आहोत क्लर्कची, ज्याच्यामध्ये सुरुवातीपासून म्हणजे या तुमच्या पेपर पॅटर्नपासून एक लक्षात घ्या. इथं तुम्ही जर बघाल तर तुमचा जो काही एक तासाचा पेपर असणार आहे, नव्वद मिनिट नव्वद प्रश्नांचा पेपर, ज्याच्यामध्ये मराठीला तुम्हाला दहा प्रश्न असतील, तुम्हाला इंग्लिशला वीस प्रश्न असतील, जनरल नॉलेजला तुम्हाला दहा प्रश्न असणार आहेत, जनरल इंटेलिजन्स म्हणजे रिझनिंगला तुम्हाला वीस प्रश्न असणार आहेत, अर्थमॅटिकला तुम्हाला वीस म्हणजे मॅथ्सला वीस प्रश्न असतील आणि कम्प्युटरला दहा प्रश्न असतील. सो आपण आता नवीन प्रॉपर वेनी या गोष्टी तयार करणार आहोत. लवकरात लवकर आपल्यासोबत एक सर जॉईन होत आहेत जे तुमची मॅथ्सची, ते स्वतः सेट क्लिअर आहेत, स्वतः एक ते प्रोफेसर आहेत, उल्हासनगरचं जे कॉलेज आहे सी एच एम कॉलेजमध्ये ते प्राध्यापक आहेत. इवन ते कल्याणमध्ये सुद्धा एका चांगल्या पोझिशनवर आहे, टीचिंग पोझिशनवर, सेट वगैरे क्लिअर आहे, नेटची तयारी करतायत. या लेवलचं त्यांचं English M A in English आहेत ते.
लक्षात घ्या, तर ते तुमची इंग्लिशची आणि इवन त्यांचं बीई झाल्या कारणाने ते तुमचं इथं प्रॉपरली अर्थमॅटिक आणि रिझनिंग सुद्धा घेऊ शकतात. एवढ्या व्यवस्थित पद्धतीने आपण इथं तुमची ही बॅच सुरुवातीपासून शेवटपर्यंत कंडक्ट करणार आहोत. हा तुमचा पूर्णपणे रिटर्न पेपर असणार आहे, जो की ऑफलाईन असणार आहे. परत एकदा सांगते, भाषा बघा तुम्हाला एकदा समजावून सांगते. मराठीची भाषा मराठी असेल, इंग्लिशची भाषा इंग्लिश असेल, जनरल नॉलेजची इंग्लिश मराठी भाषा असेल, जनरल इंटेलिजन्सची इंग्लिश मराठी भाषा असेल, अर्थमॅटिकची इंग्लिश मराठी भाषा असेल, कम्प्युटर पूर्णपणे इंग्लिशमध्ये असेल. I hope एकदाचा हा मुद्दा क्लिअर झाला असेल. सर्टिफिकेटचं तुम्हाला मी आधीच क्लिअर करून टाकलेलं आहे. सो तुम्हाला इथं हा सिलेबस प्रॉपरली फॉलो करायचा. इथं जर तुम्ही चांगले मार्क्स घेतले पोरांनो तर पुढे टायपिंगचं तेवढं टेन्शन तुम्हाला येणार नाही. वायवामध्ये तर ते प्रत्येकाच्या पर्सनलीवर डिपेंड करतं. तुम्ही जर प्रॉपरली प्रेझेंटेबल असाल, कॉन्फिडन्स असाल, त्याचं टेन्शन घेऊ नका. मी तुम्हाला प्रॉपर सगळा कॉन्फिडन्स जो आहे तर तो देऊन टाकेल. आणि तुम्हाला अशा पद्धतीने रिप्रेझेंट व्हायचं आहे की तुम्ही अगदी चिल आहात आणि बऱ्यापैकी तुम्ही शांत आहात. या सगळ्या गोष्टी आपण नंतर ह्या अचीव करणार आहोत. डोंट वरी, काही टेन्शन घ्यायची नाही. आणि टायपिंग सर्टिफिकेट, तर टायपिंगचं आपण काय करणार आहोत लक्षात घ्या. टायपिंगचं आपण तुमच्याकडे रोज लेसन टाईप करून घेणार आहोत. माझ्याकडे भरपूर सारे लेसन्स आहेत, ते मी रेज रोज बॅचमध्ये एक एक लेसन टाकणार, सगळं एकसाथ नाही. रोज तुम्हाला ते करायचं आहे टाईप. तीन ते चार तास तुम्हाला टायपिंगला द्यावे लागतील. जास्त वाटतंय तर मग तुम्ही इथेच बाजूला होताय. तुम्हाला तीन ते चार तास कंपल्सरी करायचे आहेत. त्यानंतर वायवा हा इंटरव्ह्यूची प्रॅक्टिस सुद्धा आपण करून घेऊया. गुगल मीट किंवा झूमवरनं वगैरे आपण प्रॉपरली याची प्रॉपरली याची प्रॅक्टिस करून घेणार आहोत. मी आणि सर आहेत आपल्यासोबत, करून घेणार आहोत. बाकी डिस्क्राईब केलंय याचा काहीच अर्थ नाही. हे जे सिलेबस तुम्हाला दिलेलं आहे वगैरे, हिस्ट्री, जॉग्रफी, इंडियन जे काय असेल ते आपण हे करून घेऊ. बेसिकली आपल्याला माहिती आहे. एक पेपर तुम्हाला मी दाखवते आत्ता जस्ट झालेला ऑगस्टचा नेक्स्ट लेक्चरमध्ये बघा ते आठवणीने लेक्चर, त्याच्यामध्ये पूर्ण पेपर तुम्हाला मी समजावून सांगते की कसा पेपर तुम्हाला विचारला गेला होता. सो अशा प्रकारची आपली प्लॅनिंग असणार आहे. बघा इथं तुमच्यासाठी मी ही एक बॅच घेऊन आली आहे नऊशे नव्याण्णव रुपयाची. या बॅचमध्ये तुमची स्क्रीनिंग टेस्ट म्हणजे तुमची रिटन टेस्ट, तुमची टायपिंग टेस्ट आणि तुमचा वायवा या सगळ्याची प्रॅक्टिस करून घेणार आहोत. क्लर्कची बॅच आहे ही. परीक्षेपासून मुलाखतीपर्यंतचा जो काय हा वेळ आहे तर तो आपल्याला सोबत घालवायचा आहे, लक्षात घ्या. डेली स्टडी टायपिंग टार्गेट्स वगैरे तुम्हाला डेली स्टडीचे टार्गेट्स आणि डेली टायपिंगचे टार्गेट्स तुम्हाला मिळतील. वायवा प्रॅक्टिस वगैरे सगळं काही आपण करणार आहोत. नऊशे नव्याण्णव रुपयाची ही बॅच आहे, तुम्ही घेऊ शकता. Study space Marathi application install करा मोबाईलमध्ये आणि तिथून ही बॅच तुम्ही घेऊ शकता. डोंट वरी, सुरुवातीपासून शेवटपर्यंत आपण सोबत राहणार आहोत. जे काही तुमचे डाऊट असतील या पूर्ण जर्नीमध्ये तर आपण ते रिझॉल्व्ह करणार आहोत. Thank you so much. जे काही डाऊट असतील खाली कमेंट बॉक्समध्ये सुद्धा विचारू शकता आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्यासाठी खूप खूप धन्यवाद.